बघा स्वयंपाक मस्त नवऱ्यानं चुलत्यापासून आणून खाल्लेलं आहे भाकरी, पण लेकराच घालावं लागतंय की. दीदी हाय, मोना हाय, बापू हाय, मी हाय. ए नवऱ्यानं नाही खाल्लं तर नाही खाल्लं, मला काय एवढं घेणं देणं आहे. आ नवरा गेला जनावराकड, वैरण झालवट शान पेड वैरण तोडून टाकते. काय करायचं, मका टाकते ते शरडासनी टाका, किती करायचं तेवढं काम करा. मला काय सकट घेणं देणं नाही, मला जी करू वाटतंय ती करते बघा. काल सकाळचं दूध आहे, काल सकाळचं काय आहे दूध, सकाळचंच आहे. दीदी म्हणजे काल सकाळचं दूध, काल सकाळचं दूध चालू आहे बघा. अजून हो बाई स्वयंपाकच चालू आहे बघा. काल सकाळचं दूध म्हणून मी आज दूधच ठेवलं नाही. सकाळी पण दीदी म्हणजे चहा कर म्हणून चहा केला, आणि आता मी म्हणलं बाद होण्यापेक्षा चहा करून पोरासनी पाजलेला बरा. तर मग चहा चालू आहे बघा. आणि आयाच बघ मग डबल भरवणार म्हणलं राहू द्या. ही भांडी बघा दोन जागेला घासून आणले ते, जरा बारीकच करते. सकाळी दोन चार घासून काय करते म्हणजे भागता येत. भांडी घासून आले बघा दोन पाट्यातले. भांडी नाही राडा दिसत, भांडी नाही लावायला राडा दिसतोय घरात. काय करायचं हो. दोन जागेला भांडी ठेवली म्हणजे जरा बरं वाटतंय. आमचे मॅडम गेले फिरायला पाच गणीला. फिरा मॅडम, तुमचं दिवस आहे, आमचं काय. जळताय कशाला, जळायचं काय नाही हो, जळतोय आम्ही कशाला तुमच्यावर, आम्ही जळणार कोण. उलट तुमची प्रगती होऊ द्या, त्याच्या पाठी आमची होऊ द्या, आमचं काय सकट जळायचं कारण. ए तुम्ही फिरा, कायमचं नाही इकडं आलं तरी परवाट आहे आम्हाला, कायमचं येऊच नका इकडं, काय येऊन तर उपयोग आहे. आ मी 2 दिवस मारायला गेली की मी आले की बिचारी निघून गेली. काय करा नुसतं काय बोलावं तर ह्या बिचारीला काय. दोन पोरं घेऊन गेली, जाय नाही का पोरांचं काय नाही. मी आता तिला सांभाळली म्हणल्यावर मी काय टाकून देते का? हा मी बी सांभाळतेच की. येण्याबद्दल जाण्याबद्दल काय सकत नाही. जा बाया, राहा बाया, फिर बाया, माझ्या पोटात काय दुखायचं गरज आहे.
बस स्वयंपाक काय नाही, फोडणीचा भात करावा म्हणलं आता फक्त. वाट्या उगाच ठेवलं पोरासनी दुधात चहा करायला. हे आता चहाची भांडी भरते. पाणी सांडलं की वरच चिक होतंय बघा लगेच. उकळी बाबा, बारीक गॅस याला तर काम नाही बाय. कांदा हे चिरती, कांदा घालते. ते आमची मोना खात नाही कांद्याचा काला स्वयंपाक. पिवळं बटाटा सकाळी केलं बघा. यात चटणी टाकू नको दीदी म्हणली, ताय चटणी टाकू नको. मग बटाटे उकडून घेतली, कांदा हे चिरला. तर पोरगी म्हणते कांदा कशाला तो घातला, कांदा घालते ती काय कालवणाला? तर मग घालते ती काय नेमकं? हा, कांदा घालत नाही ती म्हणते पोरगी. काय करायचं नेमकं, काय करायचं? हो हो, कांदा चिरते बघा. दिदा भात करू काय करू ग?
हम्म. भात नका.
भात नको, पुण्याचा करू मी.
फोडणीचं कर. हम्म.
लाईट गेली बघा लगेचच. पुण्याचा करू मी. करमतंय तुला का ग? करमत नाही. कुठे जायचं होतं? फिरायला जायचं होतं का? हा, नेलं नाही तुला बापाने? मी काय म्हणला बाप? हा, काय पशी राहा म्हणला वे? औ बोल की तोंडानं, नुसतं मानानं खुणवती होय म्हणते तुझी. हा, तुला जेवाय देते का टायमिंग वर ग मी का खुशाल करते? हा, तोंडानं बोल की नाही होय म्हण की व्हायची.
नाही.
काय काय करते?
नाही का जेवाय देत नाही? जेवाय देत नाही का?
दिती.
देते.
काय काय करते?
काय करू सांग?
भात.
भात करू?
फोडणीचा भात.
फोडणीचा भात.
हम्म.
2-4 कांदा घालते त्यात.
हम्म.
हा, शी कसं कांदा?
नाही मला खावायचं नाही.
मग नुसतं तांदूळ घालू का?
कांदा खावा. तांदूळ आणि
हां,
हम्म.
बटाटा.
बटाटा तर कशाला खायला नाही, मला बटाटा खाऊ वाटत नाही.
अ बा अ तांदूळ, बटाट, कांदा, शेंगदाणं, कोथमीर.
अजून वाटाणा, अजून
वाटाणा. हा काय ते तांदूळ,
फुटाणा.
अजून हम्म.
कांदा, टमाटर, वाटाणा
वाटाणा, वाटाणा.
हम्म.
आणि कांदा.
हम्म. बोला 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 बोला.
बाबा गोरा.
काय घालते रे अजून यात? काय घालते ते?
अजून टोपी टोपी.
कुंपीन घालते ती. घालते कुंपीन.
भैया आहे की
कुंपीन आहे का?
नाही.
कुठं आहे?
नाही? म्हणली तू सगळं काय?
सकाळी सकाळी भात करायचं काय?
पांढरा भात खायचा होता, आता पुण्याचा कर.
असू दे बाया, तुझं तर लय फेर आहे तर. आली का लाईट? बर बर, येऊ दे येऊ दे.
आली.
आली का? बरं झालं बाई ग बाई.
ही काय घेतली? हे काय?
असू दे म्हणा, राहू दे, कालवा करू नको.
पूजे, किचनमध्ये स्वयंपाक करायचा नाही
कुठं करू मग?
स्वयंपाक करायचा नाही आमच्या खोलीत.
तुमच्या खोली नाही, तुम्हाला गिराय सकट देत नाही, माझी मी करते.
ए, तो आम्हाला खायला घालतो, मी बाहेर आणि विकत हाती.
हा बा, हाटलात ना आणून खावा. मी तुम्हाला थोडीच करायला लागली या.
स्वयंपाक करायचंच नाही.
ए, करायचं का बरं नाही?
खाणार जावा. तुम्ही कुणाला खाणार आहे?
आबाकडे.
कुणाला खाणार आहे?
ए, आबाकडची लाडकी आता म्हणली फुलणीचा भात करन ही करन.
हॉटेल
काय खाऊ?
खा.
हॉटेल जायचं आपण हॉटेलवर.
ओय, हॉटेलवर पावसाचं लाज झाले की पावसाची पडचाल लेकरं मी स्वतः पडचाल थोबाडा.
ना आम्ही पैसे देऊन किचन बांधले, फुकाट बांधलं नाही.
काय माणसं काय फुकट म्हणते ती काय? का वाट्यावर पडली ती ही बिताड ही सगळ्या तिथं इटा. पाण्यात घालून चहा केलाय दम.
चालू आता काय करू आता? मला खायचं होतं.
मग चहा केला की धर.
मोनचं आबाकडे खाणार आहे कुणाकडे?
हा, आबाकडे खायचे का इथं खायचे? बघ दीदी माझी हुशार आहे.
हुशार आहे का?
हा, लय हुशार आहे दीदी.
ए, कुठं खाणार आहे म्हणे?
मोनी कुठं खाणार आहे मोनी? औ, कानात सांगते वे.
काय?
काय खायचं कुठं ते?
आ?
तू कुठं जेवायचे? आबापाशी हाटला जायचं जेवाय.
होय.
जायचंय जावा मग.
मी नाही,
येईल आबा पळत दुकानात.
मी नाही.
नाही का?
काय केलंय ग? असलं एवढं पातळ होय.
एवढं पातेलं भरून केलाय आता. नुसतं चहा पिऊनच झोपायचं.
कोणीच कशाला खाऊ?
बाद व्हायला लागले बघा दूध लगेच, म्हणून म्हणलं ही होतं या. चला, नवरा जायला हाटेला जेवायला. मी चहा पिऊन तर बसते की कांदा चिरलेला तर करते तेवढाच उलटा पलटा खाते चपाती.